काय म्हणता फिटनेस लवर? आजचं वातावरण जरा वेगळंच होतं. पाऊस येण्याची दाट शक्यता होती, तरी पण आपण वर्कआउट चुकवत नसतो. हे आहे आमचं ग्रामदैवत भैरदेवाच्या नावाचं चांगभलं. चला, आजच्या वर्कआउटला सुरुवात करूया. तुम्हाला माहीतच आहे की कोणतीही एक्सरसाइज करण्याच्या अगोदर थोडा वॉर्मअप करणे गरजेचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील माझा वर्कआउट फॉलो करू शकता. हे कमीत कमी 5 ते 10 मिनटं हा वॉर्मअप करून घ्या, त्यानंतरच रनिंगला सुरुवात करा. आज मारलं आहे जवळपास 4.25 किलोमीटर. कालच्या एवढा जवळपास टायमिंग पडला, पण आज जरा जास्तच एफर्ट लावायला लागले. कोण म्हणते रनिंग करणं सोपं आहे? या म्हणावं मैदानात. एक एक सेकंद कमी करण्यासाठी काय घासावे लागते ते ज्याचं त्यालाच कळतं. रनिंग करून झाल्यानंतर 500 दोरी उड्या मारल्या. तुम्ही व्हिडिओत बघतच असाल कसं वातावरण तयार झालं आहे. एक नंबर हो. गावाकडचं वातावरण म्हणजे काय विषय नाही. दोरी उड्या मारून झाल्यानंतर सपाट्या मारल्या. तुम्हाला जर काही वर्कआउटमध्ये चुका दिसतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. राहिलेला ABC workout आणि पुलअप्स मारून घेतले. सगळा व्यायाम झाल्यानंतर थोडी स्ट्रेचिंग केली.
भावा, रनिंगचा टायमिंग कमी येत नाही म्हणून गप बसायचं नाही. हळूहळू का असेना, दररोज रनिंगला यायचं. येतोय कमी 100%.
चला तर मग उद्या भेटू. म्याव.